जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी टोमॅटोची आवक साधारण 10 ते 12 हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव 250 ते 350 रुपयाचा मिळाला. सध्या उन्हाळा कडक आहे, माल लवकर पक्व होतोय, त्याच्यामुळे आवक देखील वाढते. बाजारभाव अधिकचे वाढणं गरजेचं आहे. शेतकरी बांधव सध्या खूप त्रासलेला आहे. सूर्य अक्षरशः आग ओकतोय आणि बाजारभाव योग्य मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी या ठिकाणी पाहायला मिळते. आता आपण जरा व्यापारी बांधवांना विचारूया, सध्या नेमका बाजारभाव काय मिळतोय. योगेश शेठ, आज तारीख आहे 16 फेब्रुवारी, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटोचे बाजारभाव आज थोडीशी कालच्या महाशिवरात्रीमुळं आवक थोडीशी कमी होती. रोजच्यापेक्षा 40% माल कमी होते, त्याच्यामुळं आज थोडे बाजार 30-40 रुपयांनी वधारलेत.
गावठी टोमॅटोला बाजारभाव काय?
गावठी टोमॅटो 150पासून तर 250पर्यंत आणि हायब्रिड टोमॅटो 300, 350, 275, 325 लास्ट साडे.
सध्या जास्त आवक कुठली?
आवक बाहेरचीच इथली कमी.
नाही नाही, बाहेरची म्हणजे कुठली व्हरायटी?
सध्या आवक दोन्ही समजा 40% साऊ आहे, बाकी हायब्रिड 60%.
काय शेतकरी बांधवांना काय आव्हान?
काय आले, 2-3 दिवस हवामान बदल झाल्यामुळं <clears throat> मालांमध्ये थोडंसं तिरंग्याचं प्रमाण वाढले. नवीन बागांवर लक्ष देणं गरजेचं आहे. बाकी काय नाही, बाजार याच्यापेक्षा कमी होणार नाही.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये सध्या टोमॅटोला 250 ते 350 रुपयाचा बाजारभाव मिळतोय. हा बाजारभाव अधिकचा वाढायला हवा अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केली जाते. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा पैसा मिळावा अशी बळीराजाला अपेक्षा असताना सध्या उन्हाळा आहे, हवामान बदललेलं आहे. या बदलत्या हवामानामुळे टोमॅटो पिकावर वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरस येण्याची शक्यता आहे. चांगल्या क्वालिटीच्या मालाला बाजारभाव देखील चांगला मिळतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये दिनांक 16 फेब्रुवारी 2026 रोजी टोमॅटोचे जे बाजारभाव आहेत, साधारण चांगल्या टोमॅटोला म्हणजे संकरित टोमॅटोला बाजारभाव मिळत आहेत 350 रुपयापर्यंत आणि गावठी टोमॅटोला 300 रुपयाच्या आसपास बाजारभाव आहे. सध्याची आवक काही प्रमाणामध्ये कमी झालेलं व्यापारी बांधव सांगतायत. म्हणजे शिवरात्रीमुळं कदाचित मालाची तोडणी कमी झाली असेल, त्याच्यामुळं बाजारभाव कमी झाला असं वाटतंय. आपल्यासोबत दुसरे एक व्यापारी बांधव आहेत. साहेब, आज 16 फेब्रुवारी 2026, काय टोमॅटोची काय पोझिशन आहे?
टोमॅटो आज मार्केटला आवक भरपूर कमी होती आज, त्यामुळे बाजार थोडे आज 5-50 रुपयांनी वदर झाले बाजार.
किती मिळालं बाजार?
चांगले माल 3.5-4 रुपयेपर्यंत गेलेत आज.
4 रुपयेपर्यंत.
विरांगचे माल, मॉलचे माल 3.5 ते 4 रुपये, 325पर्यंत गेले.
काय बाजार वाढतील का हेच राहतील?
चांगले मालाचे क्वालिटी जी आहे ते आता बाजारात फक्त 20 ते 30% राहिलेली, 70% माल हलके झालेले आहेत. त्याच्यामुळे जे चांगले माल आहेत ते चांगले भाव विकणार इथून पुढं.
सध्या टोमॅटोची गुणवत्ता जी आहे ती काही प्रमाणामध्ये डाऊन झालेली आहे, त्याच्यामुळे बाजारभाव कमी जास्त होतात. जो चांगला माल आहे साधारण 25 ते 30% आहे. सध्या सरासरी बाजारभाव 250 ते 350, एखाद दोन वकल 400 रुपयांनी गेलेली आहे. शेतकरी बांधवांनो, मालाची निवड चांगली करा. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे, संचालक मंडळ या ठिकाणी काम करत असलेले कर्मचारी अतिशय योग्य नियोजन करतात, त्यामुळे शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे होत आहेत. हवामान बदललेलं आहे, उष्ण हवामान असल्यामुळे टोमॅटो खराब होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. मालाची निवड चांगली करा. मालाची प्रतवारी चांगली केल्यामुळे व्यापारी आणि शेतकरी यांच्यामध्ये तुतुमी होणार नाही. शेतकरी बांधवांनो, काळजी घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.